विजे कटाई देसाई पलावा पुलाचे शिवसेनेकडून लोकार्पण कल्याणशिव रस्त्यावर असलेल्या पलावा जंक्शन वाहतूक कोंडी होत होती त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी निर्जे कटाई देसाई पालावा पुलाचे काम हाती घेण्यात आले पूल तयार झाला पुलाचे लोकार्पण कधी होणार लोक प्रतीक्षेत होते अखेर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने शिवसेना आमदार राजेश मोरे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे शिवसेना पदाधिकारी अर्जुन पाटील अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या लो उपस्थितीत लोकार्पण सोहळा करण्यात आला महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या पलावा ब्रिज साठी ज्याने आठवणात मेहनत घेतली ज्यांच्या प्रयत्नामुळे हा ब्रिज काम पूर्णतः आलेलं आहे असे आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मनापासून मी आभार मानेन की आपल्या लोकांपर्ना काय आपण सुविधा दिल्या पाहिजेत कशा प्रकारे लोकांच्या गरजा आपण पुरवल्या पाहिजेत याप्रमाणे श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा पलावा बीजचं काम पूर्णतः आलेलं आहे आणि आज लोकार्पण जरी लोकांना दिलासा मिले ट्रॉफिकच्या याच्यात आणि लोक खुश होतील असा आम्हाला आशा आहे आम्ही विरोधकांना हे सांगू इच्छितो की आम्ही ट्विटरद्वारे इंस्टाग्रामद्वारे टीका करत नाही आम्ही ग्राउंड लेव्हलवर उतरून तिथे काय काम चाललेलं आहे कशा प्रकारे काम चाललंय याप्रमाणे आम्ही काम करत असतो आणि आम्ही काम करून दाखवतो बोलून नाही दाखवत आम्ही काम करून दाखवतो असे मी विरोधकांनाही सांगू इच्छितो आणि आज लोकार्पण झालेलं आहे